नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज ना प्रगटदिन आहे, त्यामुळे मी मस्त छान अशी साडी घालून तयार झाले आहे. सोसायटीमध्ये पण कार्यक्रम आहे आणि मला पण घरी पारायण करायचं, त्यामुळे छान असं मी तयार झाले.
आज होता गजानन महाराजांचा 148वा प्रगटदिन आणि त्यानिमित्त सोसायटीमध्ये पण कार्यक्रम होता. आणि सोसायटीमध्ये पण ना पहिलं वर्ष, म्हणजे याआधी त्यांनी सेलिब्रेशन नव्हतं केलं, त्यामुळे सगळ्यांनी ठरवलं होतं की यावर्षी आपण आपल्या सोसायटीमध्येच कार्यक्रम करायचा. मी तर सकाळी उठून छान रेडी झाले होते. मग म्हटलं की पहिले आपण रांगोळ काढून घ्यावी. आणि कसं असतं ना, सोसायटीमध्ये ना खूप छोटी जागा असते आपल्याला रांगोळ काढायला. पूर्वीच्या काळी ना आई, आजी, सासू सुना एकत्र बसून रांगोळी काढायच्या. त्यावेळी ना अनुभव, संस्कार आणि परंपरा पिढ्यानपिढ्या पुढे जात असत. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याकडे वेळ कमी असतो, तरीसुद्धा थोडीशी का होईना रांगोळी काढली तर मनाला ना समाधान मिळतं. देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर देवाला नमस्कार केला आणि पुढची कामं सुरू केली. नंतर मला करायचा होता स्वयंपाक. त्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला आणि खाली ना दिंडी चालली होती, तर मी म्हटलं धावत आले आणि एक स्नॅपशॉट घेतला. जमलेल्या सर्व लोकांनी सोसायटीमध्ये पालखी फिरवून आता जिथे महाराजांची फोटो ठेवला होता तिथे हे सर्व जाणार होते. यानंतर कालाचं कीर्तन होतं. छान सजावट होती. लावा यांना लावा. 21 गजानन महाराजांना लावा, 11 याला लावा, अष्टगंध लावा.
चालू करा इकडे.
चालू.
अजून काय लावू?
नाही, बस.
इकडे दुर्वा वाहू काय? दुर्वा वाहू?
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं
श्रीधरम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गजानन काय म्हणायचं?
तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला असेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.